Audio Jungle.
नमस्ते, सत श्री अकाल आणि अस्सलाम वालेकुम. मी तुमचा मित्र Badsha Riyaz Patil तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत करतो आणखी एका जबरदस्त अशा न्यूज रिपोर्टमध्ये. आज दिनांक 31 जानेवारी 2024 रोजी एका आनंद मेळाव्याच्या कार्यक्रमानिमित्त मी आमच्या लिंबी चिंचोळी गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत गेलो. हीच ती शाळा ज्या ठिकाणी जे आहे माझे पणजोबा, माझे आजोबा, माझे बाबा, मी व माझे सर्व भाऊ बहीण जे आहेत शिकत आहेत. या शाळेत माझे पहिली ते सहावीपर्यंतचे जे आहे शिक्षण संपूर्ण झाले व त्यानंतर मी सोलापुरातील हरिभाई देवकरण प्रशालेत शिकायला गेलो. प्रत्येका विद्यार्थ्याला आपल्या जीवनात त्याच्या शाळेतील एक महत्त्वाची गोष्ट जी आहे सर्वात आवडती असते, सर्वात जास्त आठवत असते. आणि माझ्या विषयामध्ये माझी सर्वात आवडती गोष्ट म्हणजे आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बनवला जाणारा जो जेवण होतं, ज्यामध्ये जे आहे खिचडी बनवायचे, ज्यामध्ये जे आहे डाळ भात बनवायचे, तर ही माझ्या या शाळेतील जे आहे सर्वात आवडती आठवण आहे. हीच गोष्ट जी आहे मी सर्वात जास्त आठवतो की बाबा शाळेत जे आहे आम्ही कशाप्रकारे जे आहे येथील डाळ भात जे आहे खायचो, ह्या येथील जे आहे जेवणाचा जे आहे आम्ही आस्वाद घ्यायचो, मिड डे मीलचा आम्ही आस्वाद घ्यायचो. आणि हा मिड डे मील बनवण्याचं काम जे आहे आमच्या मावशी गेल्या 10 ते 15 वर्षापासून या भव्यदिव्य शाळेमध्ये करत आहेत. या सर्व विद्यार्थ्यांकरिता एकदम स्वादिष्ट असा मिड डे मील जे आहे ते बनवत आहेत, ज्यामध्ये जे आहे डाळ भात बनवलं जात आहे, मसाला भात बनवलं जात आहे व इतर काही गोष्टी ज्या आहेत विद्यार्थ्यांना बनवून खाऊ घातले जातात. आणि ह्यांचंच हाताने बनवलेलं जेवण खाऊन जे आहे मी, माझे भाऊ वगैरे मोठे झालो. जेव्हा देखील मी शाळेत जातो, जेव्हाही मी शाळेत जातो, कोणत्याही कार्यक्रम असतो, तेव्हा मी जे आहे नक्की या ठिकाणच्या जे आहे या भोजनाचा, या जेवणाचा जे आहे आस्वाद घेतो आणि माझ्या जुन्या आठवणी जे आहे आठवणीत आणतो. जेवताना मी मावशींसोबत बोलत होतो आणि बोलता बोलता मी त्यांना विचारले की मावशी, तुम्ही गेल्या 10-15 वर्षापासून या शाळेमध्ये जे आहे जेवणाचं काम करत आहात, विद्यार्थ्यांकरिता चांगले जेवण बनवत आहात, पौष्टिक अन्न बनवत आहात आणि चांगली सेवा देत आहात, तर तुम्हाला चांगलीच पगार असेल, कमीत कमी 5 ते 8 हजारपर्यंत पगार असेल, असे मी त्यांना विचारले. तर या प्रश्नाचे उत्तर मावशींनी असे दिले की ते ऐकून मी चक्रावलो. मला विश्वास नाही झाले की मावशी असं कसं बोलू शकतात. मावशींनी मला सांगितले की या ठिकाणी जे आम्ही 3 जणी जे आहे काम करत आहोत आणि प्रत्येकीला जे आहे फक्त 50 रुपये जे आहे दिवसाची पगार आहे. म्हणजे तिन्ही मावशींना मिळून फक्त दिवसाचे 150 रुपये जे आहे या ठिकाणी खर्च होत आहेत. म्हणजे 4,500 रुपये तिन्हींची मिळून पगार जे आहे महिन्याला शाळेकडून दिली जाते.
या गोष्टीकडे आपण लक्ष दिले पाहिजे की आजच्या काळामध्ये जर एक बाई शेतामध्ये काम करत असेल तर त्याला दिवसाला 200 रुपये पगार आहे आणि ह्या मावशी तर खूप महत्त्वाचं काम करत आहेत. हे जे विद्यार्थी शाळेमध्ये शिकत आहेत हे आपल्या भारत देशाचे भविष्य आहेत आणि ज्या प्रकारे विद्यार्थ्यांचं भविष्य घडवण्यामध्ये जे आहे शिक्षकांचा खूप महत्त्वाचा हात असतो, वाटा असतो, त्याच प्रकारे जे आहे या मावशींचासुद्धा वाटा आहे. हेच ते मावशी आहेत जे या भविष्याला घडवत आहेत, जे या भविष्यात होणाऱ्या डॉक्टरला, इंजिनियरला, शिक्षकाला जे आहे खाऊ घालत आहेत, पौष्टिक अन्न त्यांना खाऊ घालत आहेत, ज्यामुळे जे आहे त्यांना शक्ती येईल आणि ज्यामुळे जे आहे ते चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकतील. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून कोणाला क्रिटिसाइज करू इच्छित नाही आहे, मी कोणाला नावं ठेवण्यासाठी हे व्हिडिओ बनवलेलं नाही आहे. मी फक्त एक सत्य लोकांसमोर आणू इच्छित आहे. मला या मावशींचं जी व्यथा आहे लोकांपर्यंत पोहोचवायची आहे, गावकऱ्यांपर्यंत पोहोचवायची आहे, म्हणून हे व्हिडिओ मी बनवत आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून लिंबी चिंचोळी गावातील ग्रामपंचायतीला, सरपंच साहेबांना, उपसरपंच साहेबांना, मुख्याध्यापिका मॅडमना या ठिकाणी जे आहे मी रिक्वेस्ट करू इच्छितो की हे जे मावशी आहेत यांना प्रत्येकी जे आहे कमीत कमी दिवसाला 100 रुपये तरी पगार भेटली पाहिजे. त्या हिशेबाने जे आहे तिन्हींना मिळून जे आहे तुम्हाला फक्त 9,000 रुपये खर्च येईल आणि 9,000 रुपये खर्च काय एवढं मोठं खर्च नाही आहे. आणि दिवसाची 50 रुपये पगार म्हणजे खूप कमी असते. तुम्ही कमीत कमी जे आहे या मावशींना जे आहे दिवसाचे 100 रुपये तरी पगार द्यावी अशी माझी एक विनंती आहे. बाकीची जे आहे तुम्ही सर्वजण हुशारच आहात, तुम्हाला माहिती आहे की कोणाला किती पगार दिली पाहिजे, कोणाला किती मोबदला भेटला पाहिजे. आणि मला 100% जे आहे विश्वास आहे की हे मावशी जे आहेत कोणत्याही प्रकारच्या मोबदल्यासाठी हे पुण्याचे काम करत नाही आहेत. हे या ठिकाणी जे आहेत विद्यार्थ्यांना सेवा देत आहेत आणि शिक्षणसुद्धा ही एक सेवाच आहे जे शिक्षक जे आहेत आपल्या विद्यार्थ्यांना देत आहेत आणि शिक्षकांना जे आहे त्याचा खूप चांगला मोबदला भेटत आहे, त्यांना खूप चांगल्या पगारी आहेत. ज्या प्रकारे शिक्षक एक सेवा देत आहेत त्याच प्रकारे जे आहेत हे मावशीसुद्धा एक सेवा देत आहेत. अन्नदान जे आहेत या ठिकाणी हे करत आहेत, विद्यार्थ्यांना चांगले जेवण बनवून घालत आहेत. तर ज्या प्रकारे शिक्षकांना त्यांच्या शिक्षणाचा चांगला मोबदला भेटत आहे त्याच प्रकारे या मावशींनासुद्धा जे आहे त्यांच्या कलेचा, त्यांच्या या सेवेचा जे आहे एक चांगला मोबदला भेटायला पाहिजे. हेच या व्हिडिओ थ्रू मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मी सुद्धा या मावशींच्या हातचं जेवण खाऊनच मोठं झालेलो आहे. तर त्या जेवणाचं जे आहे मी एक पांग फेडण्याचा, एक माझ्याकडून एक चांगली गुरुदक्षिणा देण्याचं जे आहे या ठिकाणी मी एक प्रयत्न करत आहे. तर पुढं जे आहे गावकऱ्यांच्या हातात आहे, शिक्षकांच्या हातात आहे, प्रिन्सिपलच्या हातात आहे, ग्रामसेवकाच्या हातात आहे आणि आपल्या सरपंच साहेबांच्या व उपसरपंच साहेबांच्या हातात आहे की ते या प्रश्नाकडे कशा प्रकारे बघतात आणि याला कसं सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतात. जर तुम्हाला ही न्यूज रिपोर्ट आवडली असेल तर याला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत या न्यूज रिपोर्टला पोहोचवा व त्यासोबतच जाण्या अगोदर जे आहे आमच्या चॅनलला असल्याच न्यूज रिपोर्टसाठी सबस्क्राईब करा. तोपर्यंत अलविदा, भेटूया पुन्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.